वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार युवराज जाधव उर्फ संभाप्पा यांच्या प्रचारार्थ युवा नेते सुजातदादा आंबेडकर यांची सभा. नमस्कार, मी प्राजक्ता, Dainik hello batmidarमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आजच्या काही ठळक घडामोडी. जळगावातील पिंपराळा हुडको भागात सभेचे आयोजन केले होते. सभेस हजारोंच्या संख्येने लोक सहभागी झाले होते. वंचित बहुजन आघाडीच्या सभेत राष्ट्रीय कीर्तनकार माईसाहेब पाटील यांचे जोरदार भाषण झाले. तसेच जिल्हाध्यक्ष शमीभाताई पाटील यांनी विरोधकांना चांगलीच फटकेबाजी केली. सभेत युवा नेते सुजातदादा आंबेडकर यांनी जळगाव जिल्ह्याचा विकास कसा खुंटला यावर सगळ्यांचे लक्ष वेधले.
ही लोक आपल्यावरती टीका करत बसायची की वंचित बहुजन आघाडी ही भाजपची बी टीम आहे. ती टीका कोणी केली? अशोक चव्हाणांनी केली. आज अशोक चव्हाण कुठे दिसतात आपल्याला? भाजपमध्ये. अजून कोणी टीका केली? अजितदादांनी. ती कुठे दिसतात? भाजपमध्ये. अजून कोणी केली? राधाकृष्ण विखे पाटील. कुठे दिसतात आपल्याला? भाजपमध्ये. तर मी काँग्रेसवाल्यांना एक गोष्ट सांगतो की तुम्ही आरोप वगैरे सोडून द्या, तुमचा अर्धा पक्ष मागच्या दाराने भाजपमध्ये जाऊन बसलाय.
ज्या जळगाव महानगरामध्ये आज वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार युवराज भीमराव जाधव, ज्यांना आपण सगळेच्या सगळे संभाप्पा म्हणून ओळखतो, त्यांच्या प्रचारार्थ ही सभा आयोजित केली आहे. आणि जळगावच्या ज्या भागात ही सभा आयोजित केली आहे तो सिडको, हुडको आणि पिंपराळ्याचा पट्टा गेल्या चाळीस वर्षापूर्वी सतरा मजलीचं स्वप्न दाखवून ज्यांनी घबाड कमवलं आणि आमची बिराडं इथं उघड्यावर आणून सोडली, पण विकासाची दारं मात्र कायमची बंद केली, अशा सगळ्यांचा हिशोब घेण्यासाठी कोण उभं तर वंचित बहुजन आघाडी. या जळगाव महानगरापासून जळगाव जिल्ह्याच्या विकासाची ज्यांनी ज्यांनी दारं बंद केली, मग ते व्हाया जामनेर येत असतील, मग ते व्हाया पाळधी येत असतील, किंवा मग आता नुकतेच उबाठा गटाकडे गेलेले आणि दहा वर्ष सत्तेत राहून ज्यांनी मलिदा खाल्ला पण आता आपल्याला काही वाट्यावर चमच्याभर येणार नाही म्हणून अचानक ज्यांनी घरोबा बदलला असे उन्मेष दादा असतील आणि त्यांनी उभे केलेले उद्या उठून भारतीय जनता पार्टी सोबत जातील की नाही जातील याची हमी ज्यांनी दिली नाही असे करणदादा पवार पाटील असतील, आणि मग ज्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून गिरीशराव महाजन इथलं राजकारण करू पाहत आहेत अशा आमच्या आदरणीय स्मिताताई वाघ असतील. ही सगळीच्या सगळी लबाडांची टोळी आहे.
लोकांना माझा मानाचा जय भीम, जय शिवराया. आज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी जो माझ्यावर विश्वास ठेवून जी उमेदवारी मला दिली, दादा, मी एक गरीब घरचा कार्यकर्ता व वंचित बहुजन आघाडीचा मी माजी तालुका अध्यक्ष आहे. मी प्रस्थापित पक्षांना आवाहन करतो की त्यांनी एखादी माजी तालुका अध्यक्षाला डायरेक्ट खासदारकीची उमेदवारी दिली असेल तर त्यांनी समोर यावे. एकमेव एकच नेता आहे, फक्त बाळासाहेब आंबेडकर यांनी एक एकदम स्वाभिमानी कार्यकर्त्याला आज खासदारकी म्हणून निवडा उमेदवारी म्हणून दिली आहे.
तसेच लोकसभा उमेदवार युवराज जाधव यांनी भाषणात म्हणाले की बी टीम म्हणणाऱ्यांचे आता धाबे दणाणले आहेत, त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. जिल्हाभरातून वंचित बहुजन आघाडीला चांगलाच प्रतिसाद मिळत असून विजय आपलाच होईल असा विश्वास वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार युवराज जाधव यांनी व्यक्त केला आहे. मी प्राजक्ता तायडे, Dainik hello batmidar, जळगाव.